नमस्कार मित्रांनो, Gautam Buddha आंची ही गोष्ट तुमच्या आयुष्यातील अंधार दूर करेल. एकदा महात्मा बुद्ध आपल्या एका शिष्यासह दाट जंगलात जात होते. बरेच दिवस चालल्यानंतर दोघी झाडाखाली बसले व विश्रांती घेऊ लागले. थोड्या वेळाने भगवान बुद्धांनी त्या शिष्याला सांगितले की त्यांना खूप तहान लागली आहे, जर कुठेतरी पाणी मिळाले तर घेऊन या. भगवान बुद्धांचे ऐकल्यानंतर शिष्याने म्हटले की मलाही तहान लागली आहे, मी पाणी घेऊन येतो. शिष्य काही अंतरावर गेल्यावर त्याला डोंगराच्या धबधब्यातून पाण्याचा आवाज येऊ लागला. शिष्य त्या दिशेने पाण्याच्या शोधात गेला आणि काही काळानंतर त्याला पाण्याचा तलाव दिसला. पण नंतर काही प्राणी तलावामध्ये पळायला लागले आणि ते पाहून तलावाचे पाणी घाण झाले. विद्यार्थी पाणी न घेता परत आला. शिष्याने भगवान बुद्धांना सांगितले की तलावाचे पाणी शुद्ध नाही, मी नदीकाठच्या पाण्यातून पाणी आणतो. बुद्धांनी त्याच तलावातील पाणी आणण्यास सांगितले. विद्यार्थी पुन्हा रिकाम्या हाताने परतला. बुद्धांनी पुन्हा शिष्याला पुन्हा तिसऱ्यांदा पाठवलं. यावेळी तलावाचे पाणी पूर्णपणे शुद्ध आणि निर्मळ झाले होते. मग त्याने पाणी आणले. तेव्हा भगवान बुद्धांनी मनाची अशी स्थिती असल्याचं सांगितलं. जीवनाच्या शर्यतीत आपल्याला त्रापासून दूर पळायचे असते, पण जरी कोणी शांत मनाने विचार केला तर ते चिखल काही वेळानंतर पाण्यामध्ये खाली जातो. या कथेचा अर्थ असा आहे की एखाद्याने आयुष्यातील अडचणीमुळे अडचणीत न जाता संयम आणि संयमाने कार्य केले पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.